आज तुमच्यासमोर तुम्हाला बोध मिळेल अशी मी एक बोधकथा घेऊन आलेली आहे. एकदा एक मुलगा त्याच्या आजोबाकडे जातो आणि आजोबांना म्हणतो, आजोबा मला माझ्या जीवनामध्ये खूप मोठा माणूस व्हायचा आहे, त्याच्यासाठी मला काहीतरी सांगा. आजोबा म्हणतात, ते तर मी तुला नक्कीच सांगेल, पण तू माझ्यासोबत चल. आजोबा त्याला एका झाडाच्या दुकानामध्ये घेऊन जातात. तेव्हा आजोबा तिथून दोन झाडे घेतात. एक झाड ते घराच्या मध्ये लावतात आणि एक झाड घराच्या बाहेर लावतात. तेव्हा आजोबा त्याला म्हणतात, तू सांग कोणतं झाड सगळ्यात पहिले उगवेल? तेव्हा तो मुलगा म्हणतो, आजोबा जो घरात ठेवलेला आहे, कारण जो बाहेर ठेवलेला आहे त्याला पावसाशी, उन्हाशी सगळ्यांशी सामना करावा लागेल, पण जो मधात ठेवलेलं झाड आहे त्याला कोणत्याच प्रॉब्लेमशी सामना करायची गरज नाही, तो चांगला खुशालीमध्ये वाढू शकतो. हे म्हणल्यानंतर आजोबा म्हणतात, ठीक आहे, आपण पाहूया. 2 वर्षानंतर परत तो मुलगा तिथे येतो. तेव्हा मुलगा म्हणतो, आजोबा तुम्ही मला काहीतरी सांगणार होतात. आजोबा म्हणतात, नक्कीच, पण आपण या पहिले आपण लावलेले दोन झाडे पाहूया. तेव्हा आजोबा त्याला विचारतात, तू म्हणला होता ना की जो मधात लावलेलं झाड आहे तेच उगवेल. तेव्हा तो मुलगा म्हणतो, हो आजोबा, चला आपण बघूया. तेव्हा जेव्हा ते दोघं जण मधात जाऊन बघतात, तेव्हा जे मधात लावलेले झाड असते ते चांगलं आता मोठं झालेलं असते. तेव्हा ते मुलगा म्हणतं, बघा आजोबा, मी तुम्हाला म्हणलं होतं की मधात लावलेलं झाड चांगलं उगवलं आहे. मग आजोबा म्हणतात, हो चला आता आपण बाहेरचं झाड बघूया. जेव्हा आजोबा आणि ते मुलगा बाहेर जातात, तेव्हा जे बाहेर लावलेलं झाड असते ते चांगलं मोठं झालेलं असते, त्याला फळं आलेले असतात. तेव्हा मुलगा आश्चर्यचकित होते आणि आजोबांना म्हणते, आजोबा हे कसं घडलं? या झाडाला तर उन्हाचा, पावसाचा, कितीतरी वादळांचा सामना करावा लागला, या झाडाला तर कशाचीच गरज नव्हती, हे तर चांगला सॅटिस्फाईंग असा वाढू शकत होता, पण हे कसा नाही वाढला? तेव्हा आजोबा म्हणले, आपलं जीवन पण असंच असतं, आपल्या जीवनमध्ये प्रॉब्लेम्स असतात, पण जर आपण त्या प्रॉब्लेम्सची डील केली तरच आपण आपल्या जीवनामध्ये सक्सेसफुल होऊ शकतो. धन्यवाद.